देशात लागू झालेल्या नवीन GST सुधारणांमुळे दैनंदिन वापरातील वस्तूंच्या किमती कमी झाल्यानं नागरिकांना फायदा होत आहे. यंदा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी कमी झालेल्या GST दराबद्दल प्रतिक्रिया दिली आहे.
GST कमी झाल्यामुळे आपल्या सगळ्यात महत्त्व आपली बचत तिथे होती आहे आणि बचत झाल्यानंतर आपण अजून काहीतरी नवीन धोरण त्याच्यावरती आखून कुठेतरी आणखीन बचत करू शकतो आहे. दुसरं आणि हा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा नियम सणाच्या अगदी तोंडावरती लागू झाला आहे आणि त्यामुळे की दिवाळीमध्ये सगळ्यात मोठी आपली खरेदी होते, सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त आपला किराणावरती खर्च होतो, नंतर कपड्यांवर खर्च होतो आणि ह्या दोन्ही गोष्टींमध्ये जो खर्च होणार आहे त्याच्यातून आपले कमीत कमी 7,000 ते 8,000 वाचणार आणि त्या गोष्टीचा आपण वापर अजून कुठेतरी करून आपली आर्थिक बचत करू शकतो.
अतिशय स्वागतार्ह असा निर्णय आहे, कारण बरेचसे असे आयटम होते की जे 5% पर्चेसिंगमध्ये होते आणि त्याचं प्रोसेस केल्यानंतर 12% GST लागायचा. पण याच्यामध्ये एक फायदा असा झाला की समजा एखादा आयटम आहे तो 5% स्लॅबवरती नेल्यामुळं काय झालं आहे की शेतकऱ्यांना किंवा कस्टमरला त्याचं बेनिफिट जास्त मिळेल आणि आमचंसुद्धा पर्चेसिंग करताना या ठिकाणी आता भरपूर फायदा होतो आहे आणि तो फायदा आम्ही कॅरी फॉरवर्ड कस्टमरला आता करून देत आहे.
आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा.